तर उलवे इथे देखील महिला सशक्तीकरणाचा कार्यक्रम होणार आहे. महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यांमधून जवळपास 1 लाख महिलांना बोलावलं गेलेलं आहे. या महिलांशी बातचीत केलेली आहे प्रतिनिधी गणेश ठाकूर यांनी.
लोकार्पण करणार आहेत, त्यासोबतच काही प्रोजेक्टचं उद्घाटनही होणार आहे. पण एक महत्त्वाचा कार्यक्रम आज या उलवे इथल्या सभास्थळी होणार आहे, तो म्हणजे महिला सशक्तीकरणाचा. जवळपास 1 लाख महिला आज महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातनं इथं येत आहेत.
मोदी साहेबांनी शौचालय, गॅस सिलेंडर, घरकुल आतापर्यंत सर्वच बाबतीत मदत केली. पण आता त्यांनी PMFME योजनेतून मला, मी स्वतःच आत्ता मसाल्याचा व्यवसाय करते. माझ्या मिस्टरांच्या पायाला कडापा पडला, लागला, हा दुखापत झाल्या, 6 महिने झाले ते ऑपरेशनचा पण लाभ भेटला. आणि मी स्वतः माझ्या ह्याच्यावर मोदींनी मदत केल्यामुळे माझं घर 6 महिने झालं चालू.
जसं आपण म्हणालो की केंद्र सरकारने ज्या योजना केल्या आहेत त्या योजना कोणत्या, यांना त्याचा लाभ मिळाला आहे की नाही, तर अनेकांचं म्हणणं लाभ मिळाला आहे. याशिवाय राज्य सरकार, केंद्र सरकार मिळून ज्या काही जे प्रयत्न करतात या महिलांसाठी, त्याबद्दल या इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी संबोधन करून सांगणार आहेत. कॅमेरामॅन अनिल सनगरेसह गणेश ठाकूर, ABP Majha, Ulwe, Navi Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.